अ, सर्वप्रथम येळणे सरांनी सांगितलं की गाडगे सरांचं आपल्याला एक शिबिर अटेंड करायचं आहे. साधारण ती एक वर्षभरापूर्वीची गोष्ट होती. सरांनी मला तुमचे व्हिडिओचे काही अ, पाठवले की म्हटलं की सरांचे ते व्हिडिओ आहेत ते तुम्ही काळजीपूर्वक ऐका, पण व्यस्ततेमुळे मी के ते काही ऐकू शकलो नाही. आणि आज प्रत्यक्ष म्हणजे दोन चार दिवसापूर्वीच सर म्हणाले की आपल्याला या या ठिकाणी असं जायचं आहे आणि साधारण तीन दिवसाचा प्रोग्रॅम आहे. अतिशय व्यस्तता होती, शेतामध्ये काम सुरू होतं, शाळेचंही काम होतं, पण माझ्या मनात जी इच्छा होती त्यामुळे मग मी घरी कोणाला न सांगता होकार दिला आणि या ठिकाणी आलो. आणि प्रत्यक्ष या ठिकाणी जे काही आम्ही अनुभूती घेतली ती एक्सलंट होती. आणि कुठलाच प्रशिक्षक कंटिन्यू तुम्हाला मार्गदर्शन कधीच करत नाही, पण ते वचन तुम्ही दिलं आहे आम्हाला, ती फार मोठी उपलब्धी आहे या प्रशिक्षणाची असं मला वाटतं. आणि खरोखर सरांचं नॉलेज खूप आहे आणि विशेष म्हणजे त्या नॉलेजचा गर्व कुठेही दिसला नाही, ही एक मोठी बाब आहे. आता मोठे सायंटिस्ट झाले की ते म्हणजे आपल्याशी दुरून वागतात, पण ते आपल्यातले एक होऊन गेले हे मला या कार्यक्रमाच्या निमित्ताने विशेष जाणवलं. आणि सरांचे खूप खूप आभार, सरांनी आम्हाला सर्वांना समजून घेतलं. त्याचप्रमाणे त्यांची टीम देखील तशीच आहे, सर्वांना सहकार्य करणारी. तर पुनश्च एकदा सर्वांचे आभार, सरांचे आभार मानतो आणि थांबतो.